गृहराज्यमंत्री YogeshKadam यांच्या आईच्या नावाने सावली रेस्टॉरंट अँड बार असल्याचा दावा ठाकरे सेनेचे नेते अनिल परब यांनी विधान परिषदेत केला होता. त्यावर आता शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. परबांनी सभागृहात खोटी माहिती दिल्याचा आरोप कदमांनी केला.
ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत. एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय.
अ, हॉटेल चालवण्यासाठी जे आयसम दिलं आहे तो त्याचा थोडा गैरवापर करतो हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ताबडतोब त्याच्यावरती कारवाई केली, त्याची अग्रीमेंट कॅन्सल करून टाकली. याबाबत योग्य ती चौकशी करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केलेली आहे आणि अनिल परबनी सभागृहात चुकीची माहिती दिल्याबद्दल त्याच्यावरती काय कारवाई होऊ शकते याबद्दल देखील मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी ते आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.